लाभ झाला गेट टुगेदरचा आणि आनंद वाटला तुमच्या सगळ्यांची गाठ पडली. मी रिटायर होऊन जवळजवळ तेरा वर्ष पूर्ण झाली, पण इथं आल्यावर आनंद होतो, कारण मी सांगितलं पण की ऐशी कळवळ्यांची जाती लाभावी न करी. कुठलाही तुमच्या मनात हे नसतं की निरपेक्ष भावनेने तुम्ही शिक्षकांच्यावर प्रेम करता. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही सुद्धा आपण तुम्हाला आनंद का वाटतो किंवा तुम्ही एकत्र येता, तरी मानसशास्त्रदृष्ट्या इयत्ता पाचवीपासून दहावीपर्यंत जे वय असतं त्या वयात ज्या गोष्टी आपल्याला आपण ऐकतो म्हणा, पाहतो म्हणा, चांगल्या वाईट, त्याचा मनात खूप मोठा ठसा उमटतो आणि ते शेवटपर्यंत आपल्या मरेपर्यंत त्या गोष्टी साथ देतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा मी तुम्हाला सांगेन की तुमची जी मुलं आहेत ती इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत त्यांच्यावर लक्ष ठेवा आणि त्यांना चांगलं सांगा, चांगलं त्यांना दाखवा आणि त्यांच्यावर हे करा, म्हणजे ती मुलं चांगली डेव्हलप होतील. कारण हे वय फार सेन्सिटिव्ह असतं. तुम्हाला सुद्धा ते ते आठवतंय म्हणून तुम्ही एकत्र येत आहे, नंतरच काही एवढं हे होतंय, पण हे वय फार कोवळं वय असतं, त्यामुळं हे वय त्या त्या निमित्तानं आपण एकत्र आलो. त्या आठवणी आपण तुम्ही अजून जपल्यात म्हणून आणि आम्हाला तुम्ही बोलवलं आणि आदर दाखवला याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
आदरणीय काळे सर, देसाई सर, सर्व मान्यवर आणि विद्यार्थी मित्रांनो, आज बऱ्याच वर्षानंतर निखिल, शाहबाज, तुम्ही सर्वजणच, शिवानी जैन, हे लहान असताना तुमचे जे चेहरे होते ना, ते चेहरे माझ्या नजरेसमोर येऊन एकदम असे, तो लहान असताना कसा होता हा अक्षय बर्गे, दत्ता, मग खूप म्हणजे त्यावेळेला तुम्ही आता ह्या शाबाजला मी आता एकदा मारले इथे फटका आणि फटकावल्यावर ते पप्पा बरोबर त्याच वेळेला शाळेत आले होते. आणि मग हा रडत रडत गेला, पप्पा मला सरांनी मारलं. पप्पा म्हणले क्लास टीचरला सांग. मग म्हणलं क्लास टीचरनीच मारलं. मग पप्पा म्हणले मी क्या बघायला सांग. मग तो आला परत रडत रडत बसला. मग त्यावेळेला तुम्ही जे होता की इथं आपल्या या प्रांगणामध्ये तुमची डेव्हलपमेंट होत असताना नेमकं आम्हाला ते पाहायला मिळालं असतं, म्हणजे आम्ही सुद्धा नशीबवान आहे की तुमच्या सर्वांची डेव्हलपमेंट आम्हाला पाचवी पासून दहावीपर्यंत पाहायला मिळाली. पण तुम्ही हळूहळू तुमची जी उंची वाढत असते त्याच वेळेला तुम्ही जे ज्या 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 गोष्टी करत असता त्याच्यामध्ये तुमचा तुमच्या डेव्हलपमेंटसाठी त्याचा उपयोग होत असतो. तुम्ही सांगितलं असतं की पंकज नावं लिहून ठेवले, बोलणाऱ्याची नावं लिहून ठेवा, का पंकज नावं लिहितो, त्याला आम्ही सांगतो की सर, तो म्हणतोय सर हा पहिल्या तासाला बोलला होता, परत बोलतोय, दुसऱ्या तासाला पण नाव लिहून, परत तिसऱ्या तासाला लिह, त्याचा रेकॉर्ड कर. आणि आता सगळं रेकॉर्ड चेक करायचं काम त्याच्याकडे असतं. तर.
त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे, ते तुम्ही द्यावं आणि आपली मुलं सुसंस्कारित राहावीत, मोबाईलपासून आपली मुलं दूर राहावी, सोशल मीडियापासून दूर राहावी. मोबाईलचा वापर करावा पण तो योग्य कारणासाठी करावा, यासाठी पण आपण सर्वांनी थोडंसं प्रयत्नशील राहावं, मार्गदर्शन करावं आपल्या मुलांना किंवा आपल्या घरामध्ये जी भावंडांची मुलं असतील किंवा कोणी असेल तर त्यांना सर्वांनी मार्गदर्शन करावं अशी मी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करेन. कारण आम्ही तुमच्या थोडंसं पुढं आहोत, तुम्ही आमच्या फार काही मागं नाही, थोडंफार वयामध्ये अंतर आहे. आपण सर्वांनी थोडंसं आपण भारताला एक चांगलं नागरिकत्व मिळवून देण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं असं मला वाटतं. आता हे सांगणं तेवढं तुम्ही मॅच्युअर झाला, तुम्हाला मी काय बोलतोय हे चांगल्या पद्धतीने समजत असेल आणि तुम्ही ते कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला इथं बोलवलंच. आमचं सर्वांना कालच मला फोन आले दोन, आधी मला गर्दीचा फोन आला, नंतर घाडगेचा फोन आला, सर असं असं अचानक ठरलंय. मी म्हटलं मी सातारला आहे, माझं काम आहे, जर मला वेळ मिळाला तर मी निश्चित येणार. असं विद्यार्थ्यांना भेटण्यासाठी आम्ही उत्सुक असतो. बाहेर कुठेही मुलं भेटली की आम्हाला फार आनंद होतो की ही मुलं आपल्याला ओळखतात आणि आम्हाला दुसरं तुमच्याकडून काही अपेक्षित नसतं की तुम्ही आम्हाला फक्त सर म्हणून हाक मारा. कोरेगावात गेल्यानंतर बऱ्याचशा दुकानांमध्ये माझे विद्यार्थी मित्र पण आधीच आहेत, जे आमचे, मी पण शाळेचा विद्यार्थी आहे, गोळे सर पण शाळेचे माझे विद्यार्थी आहेत, बरेचसे माझे विद्यार्थी असल्यामुळे गावामध्ये संपर्क राहतो. परंतु फेसबुकच्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी कनेक्टेड होते. तर काही दिवसांपूर्वी मी स्वतःहून ठरवलं की आपण आता सोशल मीडियावर जास्त ऍक्टिव्ह राहायचं नाही. फेसबुकचं माझं अकाउंटच मी डिलीट करून टाकलं, परमनंटली परमनंट डिलीट केलं. फक्त व्हॉट्सअप ते आम्हाला शाळेसाठी लागतं, म्हणजे आपण स्वतः जर केलं तरच आपण इतरांना सांगू शकतो ना की तुम्ही हे करा, ह्याच्यापासून लांब राहा, म्हणून ते मी केलेलं आहे. आणि आपण सर्वांनी आम्हाला पुन्हा एकदा निमंत्रित केलं आणि सर्वांच्या वतीनं मी आपण सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
पहिल्यांदा ही कल्पना ज्याच्या डोक्यात आली की गेट टुगेदर घ्यावं, त्याचं मी कौतुक करतो. आणि देसाई, गोडसे जरा उभे राहा आणि शिर्के, तर तुम्ही खरं आपण हे इथं आत्ताची सिच्युएशन खूप कठीण आहे, त्या काळात हे तिथं काम करते आणि हिचे मिस्टर सुद्धा तिथं असतात. तर पहिल्यांदा ह्या तिघांना सॅल्यूट. आणि माने उभा राहा, जय जवान जय किसान. तर तुम्ही खरंच म्हणजे तुम्ही आहात सगळे म्हणून हे सगळे आम्ही आहोत. तर तुमच्यासाठी पुन्हा एकदा thank you. ठीक आहे, बस. पत्र्याच्या शाळेत फॅन कशा कंडिशन मध्ये होते, आता कुठे शाळा आहे, कुठं चाललंय हे तुम्ही बघताय. पण जुन्या आठवणी तर जुन्याच असतात. फक्त या दृष्टीने एकत्र आलाय तर कमीत कमी एक काम करा की जर कोणी तुमच्यातलं आर्थिकदृष्ट्या किंवा मानसिकदृष्ट्या जरा माग असेल तर त्याला पुढे घेण्यासाठी एकमेकांची मैत्री घट्ट करा आणि त्याला मोकळं करा त्याला, की एखाद्याला ट्रेस असेल तर तो ह्या ह्याच्यातून जाईल. कारण आता शिक्षकांच्या मध्ये सुद्धा आम्ही बघतोय की जे शिक्षक रिटायर झालेले त्यांच्याकडे कोण गेलं नाही, बेडवर पडून झोपून येत आता, तर त्यांना भेटायला गेल्यानंतर अक्षरशः त्यांच्या डोळ्यात पाणी येतं की अरे कोण येत नाही भेटायला, कोण येत नाही, कुठल्या आठवणी जाग्या होत नाहीत. त्यामुळे तसं न होता एकमेकांशी कनेक्ट करा. कालच सकाळी मी माझ्या मला शिकवणाऱ्या शिक्षकांना फोन केला तर त्यांनी माझ्या घरातले चुलते चुलती बहीण भाऊ वगैरे सगळ्यांचे जवळजवळ आम्ही अकरा जण भाऊ, पाच चुलते होते आम्ही, तर सगळ्यांची चौकशी केली. मग इतके घरातले संबंध प्रत्येकाशी होते त्यांचे. तसं तुमचे शिक्षकांशी किंवा मित्रांशी वगैरे तसे संबंध आले पाहिजेत आणि एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी झाले पाहिजेत. तुम्ही यशस्वी होताय, तुम्हाला आणखी पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. तुमच्या मुलांना चांगलं शिक्षण द्या. सरांनी सांगितलं की या वयात पाचवी ते दहावी म्हणा किंवा हे गेट टुगेदर करणं आणि कॉलेजचं गेट टुगेदर करणं यात खूप फरक आहे. आणि पहिली ते चौथीचं गेट टुगेदर करणं हे आठवणीतच नाही, कारण ते जसं पुढे जाईल तसं मागचा टप्पा ड्रॉप होत जातो. कारण तुम्हाला चौथीपर्यंत फारसं काय आठवणार नाही आणि हे विसरलं जाणार नाही. त्यामुळं त्या आठवणी जपा आणि आज एन्जॉय करा.
सानप सरांनी सागरची आठवण काढली. तर पहिल्यांदा मी आहे ना सागर केशवदान ओसवाल मला चांगला आठवतो, कारण सहलीला गेल्यानंतर जो हेडफोन होता ना छानपैकी मोबाईल वगैरे त्यांनी छान आणलेला होता आणि माझ्या बाजूलाच बसायला होता तो, आणि त्याचा हेडफोन ऐकून मी सहली पूर्ण, तो म्हणाला सर तुमच्याकडेच आहे.
तो आज या जगात नाही आहे. त्याचं फार दुःख होतंय खरं. आणि त्याचबरोबर आपल्याला शिकवणारे शिक्षक जे आहेत, गाडवे सरांचं कोणीतरी नाव घेतलं, मला दुसरे शिकवणारे आदरणीय जे काही गुरुवर्य आहेत ते या जगात नाही आहे, तर त्यांच्या स्मृतींना प्रथमतः सर्वांच्या वतीने मी विनम्र अभिवादन करतो. सानप सरांनी सांगितलं की वर्गातल्या आठवणी, सानप सर क्लास टीचर होते तुमचं, वर्गात टेस्ट घ्यायची एखाद्या दिवशी अनपेक्षित म्हटल्यानंतर मुली म्हणायचं नाही, नंतर घ्या, तसं थोडंसं झालं. काय बोलायचं असं बरेचसे प्रश्न माझ्यासमोर होते, पण कोणत्यानी सुरुवात करायची. पण सानप सरांनी आणि धुमसरांनी थोडंसं छान सांगितलं की सध्याचं जीवन कसं आहे, मैत्रीचं महत्व काय आहे, शाळेच्या आठवणी कशा आपल्याला सुखकारक वाटतात, आणि त्यामुळे सुरुवात करताना मी याच्यापासून करतो. मंगेश पाडगावकरांच्या छान ओळी आहेत, जे सांगा कसं जगायचं, कण कण जगायचं का गाणं म्हणत जगायचं, सांगा कसं जगायचं, काट्यासारखं सलायचं का फुलासारखं फुलायचं, सांगा कसं जगायचं, सांगा कसं जगायचं, अंधारात बुडायचं का प्रकाशात बुडायचं, सांगा कसं जगायचं. आणि असं म्हणतात की पहिला अर्धा भरला आहे असंही म्हणता येतं, पहिला अर्धा सरला आहे असंही म्हणता येतं, अर्धा भरला आहे असं म्हणायचं का अर्धा सरला आहे असं म्हणायचं, ते आपण ठरवायचं असतं. कारण आपल्याकडं आपल्यासमोर एखादा पहिला असला, ग्लास असला, त्याच्यामध्ये पाणी असेल, काही जणांच्या मनामध्ये थोडंसं दुःख आहे याचं की अरे अर्धा रिकामा आहे, बरोबर आहे. आणि काही जणांना असं वाटतंय अरे अर्धा भरलेला आहे, पण आपल्या दुसऱ्या हातामध्ये भरलेल्या पाण्याचा तांब्या असू शकतो, तो तांब्यानी तो ग्लास आपण पूर्ण भरू शकतो आणि आपली तहान आपली तृष्णा भागवू शकतो. हे कुठेतरी सांगण्याची गरज दिसतं, मन पुन्हा तरुण होतं आणि बाकावर जाऊन बसतं. आपण बाकावर बसले आपण, रिसॉर्टमध्ये बाक नसणार आहे तुम्हाला, बरोबर आहे निखिल? म्हणजे त्या बाकावरती आपण काय काय लिहिलंय, त्या भिंतीवरती काय काय लिहिलंय, फळ्यावरती कोणाची नावं लिहिलेली आहेत, या आठवणी रिसॉर्टवरती नाही आहेत आपल्याला, बरोबर आहे ना? तर अडगळीच्या खोलीमधलं दप्तर आजही जेव्हा दिसतं, मन पुन्हा तरुण होतं आणि बाकावर जाऊन बसतं. प्रार्थनेचा शब्द न शब्द माझ्या कानामध्ये घुमतोय. प्रार्थना आपल्याला आठवते, सरस्वतीची प्रार्थना, हंसवाहिनी सरस्वतीच्या, खूप असं वेगळीच प्रसन्नता आपल्या मनात निर्माण होते. प्रार्थनेचा शब्द न शब्द माझ्या कानामध्ये घुमतोय. गोल करून डबा खायला मग आठवणींचा मेळा जमतो. कुठे झाडाखाली बसतो, इथं आल्यानंतर आतमध्ये जांभळाची झाडं होती, पेरूची झाडं होती, तिथं आपण डबा खाल्या गोल करून आपण बसायचो. मग कोणाची काय भाजी आहे, कोणाची काय भाजी आहे, आनंद वेगळा असायचा. हे सुख आता नाही आहे, बरोबर आहे ना? खूप काही पैसा आहे, सगळं आहे, पण या गोष्टींमधलं सुख जे आता नाही आहे. या सगळ्यात लाल खुणांनी गच्च भरलेली माझी वही, सानप सर किंवा चव्हाण सर वही शेअर करताना त्याच्यामध्ये काही चुका असतील, सांगितलं असेल, पाच वेळा शब्द लिहा वगैरे वगैरे, तर या सगळ्यांमध्ये लाल खुणांनी गच्च भरलेली माझी वही, अपूर्णाचा शेरा आणि सर तुमची शिल्लक सही. आता सगळं अपूर्ण म्हटल्यानंतर सही सर सही कशी करणार आहेत ना? रोजच्या अगदी त्याच चुका, रोजच्या अगदी त्याच चुका आणि हातावरचे व्रण. कुणी कुणी हातावरती छडी खाल्लेली आहे? हा,
सगळ्यांनीच खाल्ले, सगळ्यांनीच खाल्ले.
काळे सरांनी
आणि खडू आणि खडू
नाही, चव्हाण सरांच्या मारायचं तर वेगळं आहे.
दहा दहा किलो भात, दहा किलो भात.
चव्हाण सरांची बोटं उठायची, चव्हाण सरांची बोटं उठायची गालावर.
आणि नाही ते प्रकरण भीतीमुळे काय काय होतं ना ते सांगण्याच्या पलीकडेच आहे. तर रोजच्या अगदी त्याच चुका व्यवस्थित घेत आणि हातावरचे व्रण वहीत घट्ट मिठून ठेवलेले आयुष्यातले कोवळे क्षण, आयुष्यातले कोवळे क्षण असतात. पण या सगळ्या शिदोरीवर सर आता रोज जगतो आहे, बरोबर? ही संस्कारांची शिदोरी आम्हाला शाळेत मिळालेली आहे, या सरस्वतीमध्ये मिळालेली आहे. पण या सगळ्या शिदोरीवरती सर आता जगतो आहे. चुकलोच कधी तर स्वतःलाच राग रागावून बघतो आहे. इवल्याशा रोपट्याची तुम्ही सांगितलं तीन वर्षापासून आता एवढे मोठे झाला तुम्ही, बरोबर आहे ना? इथे या प्रेमायसेसमध्ये आल्यानंतर इवल्याशा रोपट्याची तुम्ही इतकी वाढ केली, हमखास हातचा चुकण्याची सवय आता गेली नाही. चांगलं अक्षर आल्याशिवाय हात लिहू देत नाही. एका वेळी सातवा शब्द आता ठरवून सुद्धा येत नाही. दोन बोट संस्कारांचा समास तेवढा सोडतो आहे. फळ्यावरच्या सुविचारासारखी माणसं आज जोडते अक्षर, माणसं जोडावी लागतात, बरोबर आहे ना? दोन बोट संस्कारांचा समास तेवढा सोडतो आहे. फळ्यावरच्या सुविचारासारखी सर भारी लिहितात सुविचार एकदम सर. रोज माणसं जोडतो आहे. योग्य तिथे रेघ मारून प्रत्येक मर्यादा ठरलेली, मर्यादा प्रत्येक सांभाळत कुठल्याही क्षेत्रामध्ये असेल, योग्य तिथे रेघ मारून प्रत्येक मर्यादा ठरलेली, हळव्या क्षणांची काही पानं ठळक अक्षरात गिरवली. काय आठवणी आहेत प्रत्येकाच्या. तारखेसह पूर्ण आहे वही, तारखेसह पूर्ण आहे वही, फक्त एकदा पाहून जा, दहा पैकी दहा मार्क आणि सही घेऊन सर होऊन जा. आणि सरांनी सांगितलं की आता बाहेर जाताना काही विद्यार्थी भेटतात, अभिमान वाटतो. आणि एखादा विद्यार्थी असा असतो की असं ओळखीचं नसतं. काही मुली येतात, प्रियांका आठवते छोटीशी, मला आता आठवली कोण आली, पण आल्या आल्या तू नमस्कार केला पाहिजे. हा संस्कार आहे शाळेचा. याच्या आधी अमेरिकेला सीट असताना एक मुलगी आलेली होती युएसए ला, ती होती सुट्टीला आलेली, ती देखील आल्यानंतर दुसऱ्या मुलीला दाखवलं, पायरीला स्पर्श करून पायरीला नमस्कार करून आत आली. हे संस्कार आहे, ठीक आहे. आणि या संस्काराची शिदोरीवरती आपल्या आयुष्याची वाटचाल सुरू आहे. आणि आमच्या गुरुजनांच्याकडून काय अपेक्षा असते किंवा आम्हाला आमच्या गुरुजनांच्याकडून काय अपेक्षा असते, तर त्या कवितेने याची याचा शेवट करेल मी की खूप दिवसांनी आता निखिल काय ओळखलं नाही मला, बरोबर आहे ना? तर आल्याला म्हटलं असेल की सर ओळखलं का, बरोबर, की ओळखलं का सर मला पावसात आलं कोणी. तर ही कविता जी आहे कोणाची आहे? एक मुलगा की ज्याचं घर ज्याचं घर हे नदीला पूर आलेला असतो आणि त्याच्यामध्ये वाहून गेलेला असतो. कोणती कविता तुम्हाला आठवते?
हो काना
पाठ आहे. अरे मला हे अपेक्षित होतं की अरे वर्गात आपण बसणारे नुसते, पण एखादी कविता मी सर्च देखील म्हणजे मनात विचार आला, अरे आपण त्या साली दहावीला नववीला कोणती कविता होती ना, ती कविता एखादी बघावी आणि त्याचं प्रेझेंटेशन जर तुमच्याकडून करता आलं तर त्या काळात आपण गेल्यासारखं आपल्याला वाटलं असतं. ठीक आहे, पहिल्यांदा मी सादर करेन आणि पहिल्यांदा मी सादर करताय. आता ही सगळी पार्श्वभूमी सांगायची काही गरज नाही, आपल्याला माहिती आहे की तो मुलगा जो तो शिक्षकांना भेटायला गेला. सर सर की ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून.
पाणी
काय म्हणतो तो की गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून.
गेली घरट्यात राहून.
काय गंगामाई बोला ना, काय गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून.
पाहुणे आली गेली घरट्यात राहून.
माहेरवाशी पोरीसारखी चार भिंतीत नाचली.
चार भिंतीत नाचली.
माहेरवाशी पोरीसारखी चार भिंतीत नाचली.
चार भिंतीत नाच
माहेरवाशी माहेरला आल्यानंतर काय बंधन नसते हो सासरचं. सासू काय म्हणेल, सासरे काय म्हणतील, दीर काय म्हणेल, काय बंधन नाही ना. की माहेरवाशी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली.
नाचली.
बायको फक्त वाचलेली आहे, सगळा संसार सगळं जे बांधले ना सगळं वाहून गेले, फक्त बायको वाचलेली आहे. पुढं काय म्हणतो सरांना की कारभारणीला घेऊन संगे सर लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर लढतो आहे. पुढे काय आठवतंय का? नाही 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 पाठीवर नंतर चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, मोडून पडला संसार,
बांधतो आहे तरी मोडला नाही.
मोडून पडला संसार तरी मोडला नाही. खिशाकडे त्याच्या आधी असं म्हण, त्याच्या आधी प्रसंग असा आहे की सरांच्या पुढे नमस्कार.
मोटरसायकल म्हणजे एसआरच व्हायची आता मला. फक्त बाकीच्या काही गोष्टी अजून एवढ्या माहिती नसल्यामुळे थांबलो मी. ठीक आहे. आता मी सर्वसाधारणपणे याच्यातील बऱ्याच जणांना मी ओळखतोय, पण नावं काही जणांची मला माहिती नव्हती. आलं लक्षात? बरेच जणांचं सगळं काय चेहरा मोहरा सर्व काय बदललेलं आहे. आणि गेट टुगेदर म्हटल्यानंतर जरा कसं होतं, मी आजपर्यंत आता बऱ्याच जणांचं गेट टुगेदर घेतलं, त्या कार्यक्रमाला आलो, बरीचशी मुलं बघितल्यानंतर लवकर लक्षात येत नाही, पण बऱ्यापैकी या बॅच मधली मुलं जी आहेत ती माझ्या ओळखीची आहेत बरीचशी.
म्हणजे मला एक हे वाटलं आणि त्यामध्ये आमचा निखिल असेल, दत्ता असेल, तो गोडसे असेल किंवा हा आमचा बर्गे असेल, तो निखिल असेल आणि आमचा बर्गे तर काही विशेष नव्हता. म्हणजे ही जी बॅच होती मागचा हा एक आमचा कलाकार आणि नेहा, ही जी बॅच जी होती म्हणजे त्यावेळेचे आमचे खेळाडू जे होते ना, ते खेळाडू उज्ज्वल असं नाव कमवणारे अशी ती खेळाडू. त्यावेळेस आपल्याला फारसं असं काय ही मिळालं नव्हतं आणि त्याच्यानंतर माझी बदलीच झाली, त्याच्यामुळं सगळं दत्तासारखा चांगला प्लेअर जो होता हा थांबला गेला, नाहीतर निश्चितपणे तो नॅशनल इंटरनॅशनल लेवलपर्यंत तो सहजपणे गेला असता. आणि त्याच्या घरच्या जरा याच्यामुळे तो थांबला, अन्यथा चांगला प्लेअर तो बनला असता. ठीक आहे, सर्वजण तुम्ही एकत्र आला, आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
टुगेदर झाला आणि एकदम झकास वाटते. मस्त झालं, लय भारी वाटतंय.
खूप मजा केली.
गेट टुगेदर एक नंबर झालाय.
एक नंबर.
अविस्मरणीय.
उत्स्फूर्त, कडक, जुन्या आठवणी परत ताज्या झाल्या. लय भारी.
लय भारी.
Golden days.
Awesome. राडा.
नाथपुळा.